नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
मंगळवारी देशभरात विघ्नहर्ता श्री गणेशाला 10 दिवसांच्या प्रतिष्ठापनेनंतर सद्गतीत अंतःकरणानं निरोप देण्यात आला. लंबोदराच्या पूजापाठ प्रार्थनेमध्ये पोलीस खातंही मागं राहिलं नाही. नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या आवारात वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेशाची मनोभावे स्थापना करण्यात आली होती. मंगळवारी विसर्जनाच्या दिवशी नाशिकरोड पोलीस ठाण्यात एक ड्रममध्ये श्रींचं विसर्जन करून इको फ्रेंडली श्री गणेश विसर्जनाचा संदेश देण्यात आला. तत्पूर्वी श्री गणेशाची सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार दीपक सोनार, तुषार मस्के, सायबर विभाग तज्ज्ञ, नाशिकरोड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. News bureau, Janasthan Hindu Times, Nashik.
1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू चंद्रावर.
एअर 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 आहे ना, थांब. एअर निघून जाईल तो 5 मिनिटं. निला एअर गेला.
जय गणपती बाप्पा. या या वर या.